कर्ज काढले, एकशे बारा एकशे पंचवीस कोटी रुपये नुसतं व्याज जात होतंय. आणि आता कॅल्क्युलेशन केलं साडेआठ लाख टनाचं गणित, तर आपल्याला जवळजवळ सातशे ते आठशे रुपये नुसतं व्याजन हप्ता होतोय एक टनाला. आणि कसा आपल्याला दर मिळणार का हो? याच्या अगोदर अनेक कारखान्यांनी डिस्टलरी वाढवली, अनेक कारखान्यांनी इथेनॉलला गेले, अनेक कारखाने कोजनला गेले. काय होतं? पैसा नव्हता का? होता, परंतु नजर नव्हती. आहे चाललंय बरं, शेतकरी काय मागत नाहीत, सभासद उद्रेक करत नाहीत, आपला दररोजचा मीटर चालू आहे, दररोज पैसे मिळतेत, घरात नेऊन ठेवतेत, अशा प्रकारचा कारभार झाला आणि त्यातून सह्याद्रीची प्रगती थांबली. अनेक शेतकरी पोरं ज्यांनी ट्रॅक्टर घेतल्या, ट्रॉल्या घेतल्या, आज सगळे देशोधडीला लागलेत, त्यांचे टोळीचे पैसे सुद्धा आले नाहीत, वसूल झाले नाहीत. अनेक शेतकरी पोरं या ठिकाणी देशोधडीला लागलेत. तुम्ही प्रश्न विचारा, किती पोरं आता तोडणी वाहतूक मध्ये आहेत, यांना मदत कोण करणार? या ठिकाणी अनेक ठिकाणी आपल्याला शेतीच्या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून गोरगरीब सभासदाला मदत करतायत. अनेक कारखाने, अनेक ठिकाणी कारखान्यातून खतं पुरवली जातात, यांत्रिकरण पुरवले जातं. अनेक वेळा मी सुद्धा मांडलं की ज्यावेळी भागधारकांसाठी काही कपात होती, त्या कपातीचं कधी कामं केलेत का, कधी पानन रस्ते केलेत का, हे कुठेतरी अभ्यास करायची गोष्ट आहे. आता विश्वास आमच्या सांगितलं की दरवर्षी दरवर्षी या ठिकाणी साखर पावसात भिजून ती पातळ होती. ही साखर जाती कुठे नक्की, अशी कशी पातळ होती? गोडाऊन आहे, ती साखर पातळ होऊन पाण्यात जाती, त्याचा हिशेब लागत नाही. असा जर कारभार चालला तर कधीही कारखाना वरती येणार नाही. तीन वर्ष झालं साडेचारशे कोटी रुपयाचं कर्ज काढलं. कारखाना कसलाही असला तर नियोजनानं एक वर्षात बारा महिन्यात पायाचा खड्डा काढल्यापासून चिमणीच्या टोकापर्यंत कारखाना उभा राहतो. नवीन यंत्रणा आली, नवीन टेक्नॉलॉजी आली, कामं फास्ट होते. तुम्ही बघताय, जो स्वप्नात नव्हता पूल, तो पूल सुद्धा या ठिकाणी कराडचा पूल बघा, सात आठ किलोमीटर पूल आहे, पट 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 होतोय.
मग कारखाना का उभा राहत नाही? कारखाना एक एक दिवस उशिरा म्हणजे त्याच्या व्याजाचं बुरदण आपल्या सभासदावर, शेतकऱ्यांच्यावर जातंय. म्हणून सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे. आणि सगळं कर्ज तुम्हाला आणि आम्हाला फेडायचं, आपल्या उसातनं फेडायचं. आणि म्हणून सह्याद्री सहकारी साखर कारखाना या ठिकाणी योग्य हातामध्ये गेला पाहिजे. आणि म्हणून हा जो कारभार चाललाय विद्यमान चेअरमॅनांचा, तो अतिशय भोंगळ कारभार आहे आणि हा कारभार कुठंतरी थांबला पाहिजे. आणि यासाठीच गेल्या चार महिन्यापूर्वी सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी कारखान्याकडे दुर्लक्ष, आमदार केला आमदारकीकडे दुर्लक्ष, सरळ कारखाना तरी चालवला पाहिजे, नाहीतर निवडून दिल्यानंतर विकासात्मक कामं करण्यासाठी आमदारांनी आमदारकी वापरली पाहिजे. परंतु दोन्ही एकाकडेच. आणि म्हणून आपल्या बहात्तर कराड उत्तरच्या जनतेनं गेल्या चार महिन्यापूर्वी कारखानदारी वेगळी केली, आमदारकी वेगळी केली.
पासून वक्त्यांच्या भाषणामध्ये अनेक गोष्टीचा ओहापोह आपल्याला झालेला बघायला मिळाला. परंतु आपलं जे स्वाभिमानी पॅनेल आहे, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचं पॅनेल आपण उभा केलेला आहे आणि या पॅनेललाही नाव आपण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचंच दिलेलं आहे. समोर आपण ज्यांच्या विरोधात लढतोय ते गेली चोपन्न वर्ष एका घरामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची सत्ता आहे. आताचे विद्यमान चेअरमन जे आहेत ते गेले तीस वर्ष सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत. परंतु त्यांच्या समोर प्रश्न काय की माझा युवराज कसा सेट झाला पाहिजे, बरोबर आहे ना? युवराज सेट करण्यासाठी आता आताचे विद्यमान चेअरमन मग्न आहेत आणि दुसरे आताचे जे आपण सगळ्यांनी निवडून दिलेले आमदार ते कशामध्ये मग्न आहेत? स्वतःचा भाव कसा सेट झाला पाहिजे. खर तर सभासदांनी आता जागा होण्याची गरज आहे. शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत. तीस वर्षामध्ये इथल्या विद्यमान चेअरमनांनी काय केलं हे तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. ज्या चेअरमनचे युवराज जागोजागी बैठका घेतात आणि लोकांना सांगतात का आम्ही सह्याद्री सहकारी साखर कारखाना अशा पद्धतीने चालवतोय, तशा पद्धतीने चालवतोय, परंतु मला त्यांना एक प्रश्न करायचा आहे.
की तुम्ही नवीन जी मिल चालू करणार होता त्या मिलचं भूमिपूजन सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची मोळी टाकताना घेतलं आणि त्यावेळेला तुम्ही घोषित केलं की या वेळेला सह्याद्री सहकारी साखर कारखाना अकरा हजारानं गाळप करेल. सभासद बांधवांना मला प्रश्न आहे, खरंच अकरा हजारानं गाळप ह्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या यावर्षी झालं का? हा खऱ्या अर्थानं प्रश्न सभासद बांधवांच्या मनामध्ये आहे. गेल्या तीस वर्षामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचं इथल्या विद्यमान चेअरमनांनी वाटोळं केलं, सभासदांची लूट केली, शेतकऱ्यांची लूट केली, कामगारांना वापरून घेतलं. खऱ्या अर्थानं सह्याद्री सहकार कारखान्याच्या माध्यमातून इथल्या विद्यमान चेअरमनांनी इथल्या सभासदांच्या वरती जुलमी राजवट चालू केली. कधीतरी सभासद बांधव जागे होणार का नाही? कधीतरी आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होणार का नाही? इथं बसलेल्या अनेक सभासदांचा वीस वीस एक एकवीस महिन्यानं ऊस गेलेला आहे. हा प्रश्न सभासदांच्या मनामध्ये खदखदतोय. कधीतरी त्यांना एक एक वेळा घरी बसवण्याची आज वेळ आलेली आहे. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचं एक्सपान्शन व्यवस्थित करू शकत नाही. महाराष्ट्रातल्या अनेक सहकारी साखर कारखान्यांनी को जनरेशन केलं, अजून यांना को जनरेशन करता येत नाही. एवढा मोठा यशवंतराव चव्हाण साहेबांनी सहकारी साखर कारखाना तुमच्या ताब्यात दिलेला आहे, परंतु स्वतःच्या बापाची प्रॉपर्टी असल्यागत सभासदांच्या पैशाची धुळदाण करून गेल्या तीस वर्षामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची लूट इथल्या चेअरमनांनी केली. अनेक विषय आहेत, आता वेळ आपल्या समोर नाही. धैर्यशील दादांना सुद्धा दहा मिनिटं बोलावे लागेल, परंतु तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे की तुम्ही एवढं सगळं सांगताय पण तुम्ही एकास एक पॅनेल करायला पाहिजे होतं. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे इथल्या चेअरमनांनाही अहंकार झालेला होता आणि त्याच्यापेक्षा जास्तीचा अहंकार इथल्या आताच्या विद्यमान आमदार आमदारांना झालेला. अहंकाराला मर्यादा असतात.
तुम्हाला मागच्या सभेमध्ये आम्ही विस्तृतपणे सांगितलेलं आहे, परंतु हे एकास एक पॅनेल होऊन द्यायचं नव्हतं. काही लोक, काही मंडळींनी हे पॅनेल इस्काटा म्हणून ठेका घेतलेला होता. एका विशिष्ट घरातनं सत्ता बाजूला जाऊ नये म्हणून ठेका घेतलेला होता. हेही सभासदांना कधीतरी मनामध्ये विचार करण्याची वेळ आलेली आहे. आताचे विद्यमान आमदार आणि त्यांचे बगलबच्चे अनेक काही गोष्टी बोलतायत. आम्ही प्रामाणिकपणे सांगतो, आमच्या मनामध्ये इच्छा होती की खरंच इथल्या चेअरमनना घरी बसवण्याची वेळ आज आलेली आहे, परंतु इथल्या विद्यमान आमदारांच्या आणि त्यांच्या बगलबच्च्यांच्या मनामध्ये नव्हतं की इथली सत्ता बाळासाहेब पाटलांची जावी, म्हणून खऱ्या अर्थाने हे वेगळं वेगळं आपल्याला लढायची वेळ आलेली आहे. परंतु मी आज दाव्यानं सांगतो, कराड तालुक्यातल्या तेवीस हजार सभासदांनी एल्गार केलेला आहे. यावेळेला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचं पॅनेल निवडून आणायचं आहे. विमान चिन्ह प्रत्येक सभासदाच्या मनामनामध्ये बसलेलं आहे. मी आज दिवसभर कडेगाव तालुक्याचा दौरा केला, जवळपास वीस पंचवीस गावामध्ये गेलो. प्रत्येक गावातल्या सभासदांची इच्छा आहे की तुम्ही जे पॅनेल उभा केले, तुम्ही जे शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारी शेतकऱ्यांची पोरं आहे, तुमच्या पाठीशी आम्ही सगळेजण उभा राहणार आहे. कुणी काय अफवा करू दे, हे इकडे गेले ते तिकडे गेले, परंतु सभासद बांधव हे आपल्या विमान चिन्हाच्या पाठीशी.
अठरा मावळे म्हणजे ह्या ठिकाणी हे सगळे ताकदीनं ह्या ठिकाणी उभे आहेत आणि संघर्षातले आहेत, आज तुमच्यातले आहेत आणि ही तुम्ही स्वाभिमानी आहे सर्वजण. ह्या अठरा जणांना एकत्र घेऊन चालायची माझी भूमिका आहे. माझ्याबरोबर धैर्यशील दादा आहेत, त्या ठिकाणी रामभाऊ आहेत, त्याचबरोबर बाबांचा त्या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद आहे, मार्गदर्शक आहेत, जयकुमार गोरेंचा आहे. तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे माझी, आज जे मता स्वरूपात आम्ही सर्वजण गेले अनेक दिवस तुमच्या पायाला आशीर्वाद पायाशी आशीर्वाद घेतोय आणि मता स्वरूपात तुम्ही आशीर्वाद देणार आहे, ते आम्ही आयुष्यभर विसरणार नाही. त्याचं कधी उपकार आम्ही विसरू शकत नाही. फक्त एकदा संधी द्या आम्हाला. ह्या सर्व जणांना आज ह्या सह्याद्रीमध्ये एक नंबरचा कारखाना आम्ही तुम्हाला महाराष्ट्रामध्ये चालवून दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज एक नंबरचा दर दिल्याशिवाय राहणार नाही. कामगारांच्या बाबतीत चांगले निर्णय घेतल्याशिवाय आणि त्यांना जे चांगला आश्वासित त्या ठिकाणी निर्णय घेणार, त्यांना परमनंट करण्याची भूमिका आणि त्यांना हक्काचं हक्काचा सह्याद्री त्या जे सभासदांचे मुलं आहेत त्यांना हक्क देण्याचा जबाबदारी आमची आहे. आम्ही स्वतःचे त्या ठिकाणी आम्ही स्वतः कुठलीही अपेक्षा न ठेवता त्या ठिकाणी लढण्याची भूमिका ठेवलेली आहे. आम्हाला त्या ठिकाणी तुमच्या सर्वांचा आशीर्वाद द्यावं. या निवडणुकीमध्ये गेले दोन
पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं
त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित झालेले.
धैर्यशील दादांचा आमच्या झाला, जयवंत शुगर झाला, शिवनेरी झाला, गोपूचा झाला, असे कारखाने भरपूर झाले.
कुणाची तू चाल पुढं तुला गड्या भीती कुणाची. आणि समवेतच खऱ्या अर्थानं सच्चा साथीदार असणारे सन्माननीय रयत क्रांती संघटनेचे नेते
आम्ही आमचा गट राखून ठेवतोय. आम्ही अगदी उशिरा तुम्हाला सांगायचं हे सगळं कळलं. आ दोन तीन महिने जर आधी असतं तर धैर्यशील वेत्रा साहेबांनी आमचा गट उड्या मारायला लावला असता. म्हणजे नावं ज्यादा आहेत, त्यामुळे चिन्ह इकडं तिकडे झालं की मतदान बाद होणार आहे. आणि त्यासाठी सगळ्यांनी प्रामाणिकपणानं त्या दिवशी दिवसभर मतदान करून घ्यायचे आहे. आपले सोन विचार दिलाय का? अरे जर ही जुनी जाणती माणसं सगळे आहेत, बाबुराव कोतवालासनी पाडलं कोणी काका? बाबुराव कोतवालासनी ह्या पिढी पाटलांनी यशवंतराव चव्हाणांच्या देखत हयातीत असताना पाडले.
धैर्यशील दादा यांचे या ठिकाणी व्यासपीठावर आगमन होता. मन शुद्ध तुझा गोष्ट हय पृथ्वी मुळाची, तो चाल पुढे तुला रगड्या भीती कुणाची परवा बी कशाची. न्यायाची लढाई, हक्काची लढाई लढण्यासाठी या दोन्हीही किंग मेकरचा आगमन झालेलं आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. स्वाभिमानी सभासदांची ही लढाई आहे, लढाई परिवर्तनाची. हुकुम.
लोकांच्या मतानं विजय करायचा आहे एवढं बोलून मी माझे दोन शब्द सांगतो.
धन्यवाद सर्वांनी पाल विभागाचे कळवण तात्या. या ठिकाणी उपस्थित असलेले चोराडे गावचे युवा नेते पैलवान अक्षय क्रांती संघटनेचे खटाव तालुकाध्यक्ष नितीन काका कुलकर्णी आपल्या देखील सहर्ष स्वागत आहे. आणि यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी वेळेची मर्यादा आपण सगळेजण नक्कीच राखणार आहोत, परंतु स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन बाबूराव जगन्नाथ पवार शेठ आपल्याला विनंती करतो की थोडक्यात आपण मनोगत व्यक्त करायचा. व्यक्ती ऊस उत्पादक सभासद गट क्रमांक दोन तळबीड विभागाचे उमेदवार चतुर्थ क्रमांक बाबूराव जगन्नाथ पवार शेठ यांना विनंती करतो की आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करा.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनेलच्या आज आपण.